शिंदे गट शिवसेनेचे संघटक ashok dhodi यांच्या अपहरण प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. पदाधिकारी धोडी यांचे अपहरण होऊन त्यांची हत्या झाली असावा असा संशय पोलिसांना आहे. ashok dhodi हे गेल्या 12 दिवसांपासून बेपत्ता आहेत. आज एक कार पोलिसांना सापडली आहे. ही कार धोडी यांची असल्याचा संशय palghar पोलिसांना आहे. पुढील तपास करण्यासाठी police घटनास्थळी दाखल झाले आहेत. शिवसेनेचे पदाधिकारी ashok dhodi हे गेल्या 12 दिवसांपासून बेपत्ता आहेत. धोडी यांचे अपहरण होऊन त्यांचा घातपात झाला असावा असा palghar पोलिसांचा संशय आहे. ashok dhodi यांच्या शोधार्थ पोलिसांनी 8 पथक तयार केलेली आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी या तुकड्या तैनात करण्यात आली आहेत. आज पोलिसांना धोडी अपहरण प्रकरणी नवीन माहिती मिळाली आहे. अपहरण प्रकरणी palghar पोलिसांनी युद्ध पातळीवर कारवाई करत आहेत. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे धोडी यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अजूनही पोलिसांना बेपत्ता असलेल्या ashok dhodi यांच्याबद्दल फारशी माहिती मिळाली नाहीये. मात्र आज palghar पोलिसांना एक दगड खदानीत कार सापडली आहे. gujaratमधील सारेगम येथील माला फलिया येथील एका बंद पडलेल्या दगड खदानीमध्ये लाल रंगाची ब्रेझा कार सापडली आहे. ही कार धोडी यांची असल्याचा पोलिसांना संशय आहे. दरम्यान 20 जानेवारीला सायंकाळी 6च्या सुमारास धोडी यांचं अपहरण करण्यात आलं होतं. यानंतर त्यांची गाडी gujaratच्या दिशेने गेल्याचं एका सीसीटीव्हीत दिसून आलं होतं. gujaratमधील बंद पडलेल्या दगड खाणीत कार सापडल्यानंतर palghar police तपासासाठी gujaratमधील दगड खदानीवर पोहोचली आहेत. palgharचे police अधीक्षक बाळासाहेब पाटील स्वतः घटनास्थळी दाखल झाले आहेत. काहीच वेळात ashok dhodi यांची गाडी पाण्यातून बाहेर काढली जाणार आहे. ashok dhodi यांचा घातपात झाल्याचा गाडीतच मृतदेह असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धोडी यांचे 20 जानेवारीला अपहरण झाले होते. त्या दिवशी ashok dhodi यांनी आपल्या पत्नीला फोन केला होता. आपण डहाणूवरून घरी येत असल्याचं त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं होतं. मात्र त्यानंतर त्यांचा फोन बंद झाला. या प्रकरणी माहिती देताना police म्हणाले की डहाणूहून निघाल्यानंतर धोडी यांची गाडी रस्त्यातील एका घाटामध्ये अडवण्यात आली होती. त्या ठिकाणी गाडीच्या काचेचे अवशेष, त्याचबरोबर काही खाना. या प्रकरणी ashok dhodi यांच्या ब्रेझा कारसह एक आयशर टेम्पो आणि एका पिकअपचाही वापर करण्यात आला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आज 12व्या दिवशी पोलिसांना अपहरण प्रकरणी एक लीड मिळाली आहे. दरम्यान पोलिसांना 5 आरोपींनी धोडी यांचं अपहरण केल्याचा संशय आहे. हे 5ही आरोपी फरार असून यातील 2 आरोपी हे राजस्थानला पळून गेल्याची माहिती समोर येत आहे. आता थोड्याच वेळात गाडी काढल्यानंतर काय ते स्पष्ट होणार आहे.